आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये जे 8-15 दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये महाराव यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज एकत्र जमला आहे. त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा महाराव हे वक्तव्य करत होते, म्हणजे स्वामी समर्थांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, सीतामय्याच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, त्यावेळेला त्या व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार साहेब,
साहेब म्हणू नका हो त्यांना, साहेब म्हणू नका.
साहेब म्हणू नका, शरद पवार नुसतं म्हणा.
शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते दात काढत होते. मला तर असं वाटतंय की सनातन हिंदू धर्मातली ही तीन माकडं नाहीच आहेत. सनातन हिंदू धर्माच्या विरोधात कायम गरळ ओकणारी ही तीन माकडं आहेत.
नमस्कार. काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडची वाशी या ठिकाणी एक अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये त्यांचा विषय साईडला राहून हिंदू देवदेवतांची विटंबना करायला सुरुवात झाली. आणि महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे बडे नेते शरद पवार आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज हे देखील उपस्थित होते. आणि त्या ठिकाणी वक्तव्य करताना जो वक्ता होता ज्ञानेश महाराव, या ज्ञानेश महारावाने प्रभू रामचंद्रांवर टीका करायला सुरुवात केली, सीता मातेवर टीका करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांवरती, आज स्वामी समर्थांना आमचं प्रत्येक कुटुंब या महाराष्ट्रातलं पूजत असतं आणि या स्वामी समर्थ वेशभूषा कपड्यावरती आक्षेप घेण्याचं काम त्या ज्ञानेश महारावाने केलं. अत्यंत चुकीच्या घटना ह्या नेहमीच होतात, चुकीचे वक्तव्य होतात, पण आजपर्यंत शरद पवार यांनी कधीही पाठीशी घातलं नाही. काही दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची टीका टिप्पणी केली, पण आजपर्यंत कधीही पाहायला गेलं तर शरद पवारांनी या गोष्टीला कधीही विरोध केला नाही, प्रत्येक वेळेस समर्थनाच करत. कालही बघितलं असेल त्या स्टेजवरती दात काढण्याचं काम करतात. हा शरद पवार नक्की आहे कुठला? हा शरद पवार हा महाराष्ट्राचा नेता आहे का? हा शरद पवार आम्हाला तरी असं वाटतं की हा बांगलादेशचा नेता आहे आणि बांगलादेशच्या नेत्याला आम्ही बांगलादेशमध्ये जागा दाखवू शकतो. त्यामुळे मी सांगू इच्छितो, यापुढे जर का आपण हिंदू देवदेवतांची विटंबना करायला सुरुवात केली तर आम्ही त्याच पद्धतीने उत्तर तुम्हाला देऊ. आणि इथून पुढे तो ज्ञानेश महाराव असेल, शरद पवार असेल आणि त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार, खऱ्या अर्थानं आमचं राजघराणं अत्यंत लाज वाटतं त्यांना म्हणताना खरंच की ज्या ठिकाणी राजा महाराज आहेत त्या राजा महाराजांनी देवदेवतांचं, हिंदू संस्कृतीचं, हिंदू देवांचं आजपर्यंत संरक्षण केलं, पण आमचेच महाराज त्या ठिकाणी दात काढताना आम्हाला दिसले. दुर्दैवाची गोष्ट आहे. पण हे तिन्ही लोक यापुढे जर का सातारमध्ये आले तर लक्षात ठेवा, आम्ही त्याचा निषेध करणारच. आणि त्याचबरोबर ज्या ज्ञानेश महारावाने आमच्या स्वामी समर्थांच्या कपड्यांवरती वेशभूषा जो आक्षेप घेतला, त्या ज्ञानेश महाराजांच्या पुण्यामध्ये जर का दम असेल ना, त्याने या ठिकाणी सातारमध्ये येऊन दाखवावं, तेव्हा त्याला शिवसूर्यजाळ आम्ही दाखवून देऊ. पण त्याचबरोबर त्याचे कपडे काढून त्याला नागडात जर का आम्ही या सातारमध्ये नाही फिरवला तर स्वतःला हिंदू आम्ही म्हणून घेणार नाही, एवढंच सांगू इच्छितो. यापुढे हिंदू देवदेवतांची विटंबना ही थांबली पाहिजे, अन्यथा तुमच्या स्टेजवरती येऊन, तुमच्या कार्यक्रमात येऊन तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय साताऱ्यातला सकल हिंदू समाज हा गप्प राहणार नाही, एवढंच सांगू इच्छितो. याची आपण काळजी घ्यावी. आपल्याला या गोष्टीचं ज्या पद्धतीने समजायचंय ते समजून घ्यावं, नाहीतर जे काय समजलं नाही ते समजवण्याचं काम या साताऱ्यातला हिंदू करणार आहे. त्यामुळे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, शरद पवार जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, ज्ञानेश महाराज आणि शाहू महाराज जागे व्हा. तुम्हाला तुमची जागा दाखवून द्यायची वेळ आता आलेली आहे. धन्यवाद.